नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आजचा व्हिडिओ आपण सुरुवात करतोय ग्राउंडवरून. आम्ही सकाळी साडेपाच वाजल्यापासूनच ग्राउंडवर आलो होतो. आता वाजले असतील पावणे सहा सहा. थोडंसं उजेडलं म्हणून व्हिडिओला सुरुवात केली, कारण आम्ही आलो त्यावेळी बऱ्यापैकी अंधार होता. माझ्यासोबत आहे सिद्धी, आरव आणि आरवचे बाबा. आम्ही इतक्या लवकर ग्राउंडवर येण्याचं कारण म्हणजे येत्या चौदा जुलैला म्हणजेच दोन दिवसांनी सहावी पुणे डिस्ट्रिक्ट silambam चॅम्पियनशिप असणार होती. त्यामध्ये आरवने पार्टिसिपेट केलं होतं. पण सिद्धी आणि ओंकारदादाचं असं म्हणणं होतं की तुम्हीही त्यात पार्टिसिपेट करा आरवसोबत, म्हणून त्यांच्या आग्रहाखातर मी पण पार्टिसिपेट केलं होतं. परंतु मी रेग्युलर क्लास अटेंड करत नसल्यामुळे माझी अशी काही प्रॅक्टिस नव्हती, म्हणून दोन दिवसात तिने प्रॅक्टिस घेण्याचं ठरवलं. पण दिव दिवसभर आम्हाला आमच्या ढोलताशा पथकाचं ओपनिंग असल्यामुळे त्याची पण तयारी असते, म्हणून आम्ही सकाळी साडेपाचला येऊन प्रॅक्टिस करत होतो आणि संध्याकाळी क्लासच्या वेळेत म्हणजे साडेसहाला पण प्रॅक्टिस करत होतो. आत्तापर्यंत लाठीकाठी ही मी फक्त गणपतीच्या डेमोमध्ये किंवा शिवजयंतीच्या डेमोमध्येच मी फिरवली होती, परंतु कुठल्याही स्पर्धेत उतरायचा किंवा एखाद्या डिस्ट्रिक्ट लेव्हलला उतरायचा माझा काही असा वेगळा अनुभव नव्हता आणि माझ्यासाठी ही वेगळं चॅलेंज असल्यामुळं मीही त्याला हो बोलले आणि तयारी करायला लागले. दोन दिवस प्रॅक्टिस करून चौदा जुलैला म्हणजे स्पर्धेच्या दिवशी आम्ही सकाळी लवकर निघणार होतो, पण रात्रभर पाऊस चालू होता आणि पहाटेपासूनही कंटिन्यू पाऊस चालू होता, त्यामुळं आम्हाला निघायलाही थोडं लेट झालं. पण मग आम्ही आरवला मैत्रिणीच्या गाडीमध्ये बसून दिला आणि मी आणि आरवचे बाबा दोघं निघालो. पाऊस खूप जोरात चालू होता, त्यामुळं आम्ही रेनकोट घालूनही फायदा नव्हता, आम्ही थोडंफार भिजलं जातच होतो. पण काल मुलांचा डेमो झाल्यामुळे आज मी निवांत होते. आरवला आज डेमो नव्हता, फक्त माझाच डेमो असल्यामुळे थोडंसं लेट झालं तरी चालणार होता. आज मुलांचे फक्त ट्रॉफी आणि मेडल वाटप होतं, बाकी त्यांच्या स्पर्धा कालच झाल्या होत्या, आज मुलींच्या होत्या. पावसाला फेस करत करत कसं तरी तिथपर्यंत पोहोचलो, तर तिथे गेल्यावर अजूनच पोटात गोळा आला, कारण इतकं सुंदर खेळत होत्या ना मुली. तिथे गेल्यावर स्टिक फाईट चालू होती मी जाईपर्यंत, तर त्या लहान लहान मुली इतक्या सुंदर स्टिक फाईट खेळत होत्या की बघूनच अरे वाटलं की आपण दोन दिवसाच्या प्रॅक्टिस आणि ह्यांचे इतक्या वर्षांच्या प्रॅक्टिसमध्ये खूप अंतर आहे. पण ठीक आहे, मला पण काहीतरी एक्सपिरियन्स पाहिजे होता. जिंकणं हारणं ह्या गोष्टी तर वेगळ्याच आहेत, पण फक्त एक काहीतरी एक्सपिरियन्स म्हणून मी यामध्ये उतरले होते. मग आम्ही इकडं आमच्या छोट्या मुली प्रॅक्टिस करत होत्या, मीही तिथे प्रॅक्टिसला जॉईन झाले, कारण अजून आम्हाला एक तास तरी बाकी होता. छोट्या मुली वरती प्रॅक्टिस करत होत्या म्हणून मी खालच्या बाजूला प्रॅक्टिसला गेले. पाऊसही थोडासा थांबला होता, माझ्यासोबत ध्रुवी पण होती, पण खाली जरा घसरायची भीती वाटत होती म्हणून मी थोडंसं सावकाशच चालत होते. आणि पण माझ्या डोक्यात एकच होतं की अरे आज आपल्याला काही करून बेस्ट द्यायचा आहे, आपल्याला सिद्धी आणि ओंकारदादाच्या विश्वासाला जपायचे, कारण त्यांनी खूप विश्वास दाखवून मला डिस्ट्रिक्टला उतरायला सांगितलं होतं. पण ठीक आहे, आता बघूयात पुढे काय होतंय.
फायनली माझा नंबर आला आणि मला बोलवलं. मग मी सुरुवात केली तर काय मी इकडं तिकडं बघतच नव्हते. मी माझं कंटिन्यू फिरवत होते, जे मला सिद्धीने शिकवलं आहे, ज्या जे प्रॅक्टिस मी केली ते. साठी खेळताना प्रत्येक एज कॅटेगरीमध्ये खेळले जातात. तर मी ओपन एज कॅटेगरीमध्ये खेळत होते आणि तेही फ्री स्टाईल स्टिक करत होते मी. म्हणजे त्यामध्ये पण लाँग स्टिक आणि फ्री स्टाईल किंवा बाकी सगळ्यात फरक आहे. आणि माझ्यासोबत माझ्या मला टफ देणारं कोणीच नव्हतं फ्री स्टाईलला आणि ओपन एज कॅटेगरीला. काठी फिरवण्याचा वेळ किंवा डेमो देण्याचा वेळ हा दोन मिनिटाचा असतो, परंतु ते स्टॉप म्हणेपर्यंत आपण थांबायचं नाही एवढं मात्र मला सिद्धीने आवर्जून सांगितलं होतं. म्हणून मी माझं लक्ष फक्त फिरवण्याकडेच चालू होतं. त्यानंतर माझं डेमो झाल्यानंतर त्यांनी अनाऊन्समेंटसाठी पुढे बोलवलं. तर मी ओपन कॅटेगरीमधून आणि एक लहान मुलगी अकरा वर्षाच्या कॅटेगरीतून आम्हा दोघींनाही समोर बोलवलं आणि आम्हाला दोघींनाही गोल्ड डिक्लेअर केलं. त्यावेळी मी खरंच खूप आश्चर्यचकित झाले, कारण मी फक्त एक एक्सपिरियन्सच्या दृष्टीने आले होते. मला बक्षीस मिळेलच असं काही मला एक्सपेक्ट नव्हतं. पण दोन दिवसाची माझी मेहनत खूपच कामी आली असं मला म्हणायला लागेल. तसंच मी रेग्युलर प्रॅक्टिसही करायला हवी. माझा डेमो झाल्यानंतर ब्रेक टाईम होता आणि मीही सुटकेचा श्वास घेतला, कारण सकाळी चहाचा घोट पण घेतला नव्हता भीतीने मी, कारण कसं होईल का होईल ह्याची खूप भीती वाटत होती. पण आता खरंच खूप बरं वाटतंय म्हणून आम्ही जेवायला घेतलं आणि अजून मुलींचा डेमो बाकी होता, पण म्हटलं आधी ब्रेक टाईममध्ये जेवण करूयात, मग बसूयात निवांत. आज आमच्याकडं खूप व्हरायटी होती, कारण सगळ्यांनी काही ना काही वेगवेगळे टिफिन आणले होते. मी मेथीची भाजी आणि लसूणाची चटणी नेली होती. सिद्धीच्या मम्मीने आखाड तळलेले शंकरपाळे पाठवले होते. शेवयाचा उपमा होता सुजाताचा, बटाट्याची भाजी होती, अजून बरंच काही काही वेगळं होतं. मनवाच्या मम्मीनी सोयाबीन राईस आणला होता, तोही खूप सुंदर होता. आणि मी विशेष म्हणजे मी गावाकडच्या भाजलेल्या शेंगा शेंगा नेल्या होत्या त्या. बाकी मग आम्ही काय पथकातले सिद्धी, मी, पूजा, सुजाता, ओंकारदादा आम्ही जिथं जाऊ तिथं खूप एन्जॉय करत असतो. आम्हाला वेळ काळ लागत नाही, आम्ही खूप मजा करतो. आहे तो क्षण खूप आनंदाने जगतो. यानंतर मुलींचे राहिलेले डेमो होणार होते आणि मुलांचे आणि मुलींचे एकत्र ट्रॉफी मेडल वाटप होणार होते किंवा ग्रुप चॅम्पियनशिप हे सगळं वाटप होणार होतं. सगळी मुलं मुली खाली बसली होती. सगळ्यांचा गोंधळ चालू होता की आमचं नाव कधी येणार, आम्हाला कधी बोलवणार वरती, म्हणून सगळ्या मुलांची अशी धावपळ चालली होती. आणि आरवला दोन मेडल मिळाले होते, एक सिंगल लाँग स्टिकमध्ये आणि एक डबल स्टिकमध्ये, असे आरवला दोन मेडल मिळाले होते. दोन्ही सिल्वरच होते. तर आरवला पहिलं मेडल मिळालं त्यावेळीचा एक होता आणि दुसऱ्यांदा अनुजला गोल्ड आणि आरवला सिल्वर, असं दोन मेडल होते आरवला. मला माझ्या मुलाचं कायमच कौतुक वाटतं, कारण खरंचच तो म्हणजे स्टडी किंवा त्याच्या बाकीच्या पण गोष्टींना खूप आवडीने करतो तो. आणि त्यानंतर मला आणि सिद्धीला मेडल वाटत होते. सिद्धीला लाँग स्टिकमध्ये मिळालं होतं आणि मला फ्री स्टाईलमध्ये मिळालं होतं.
माझ्यासाठी हा सगळा एक्सपिरियन्स खूप वेगळा होता आणि पहिल्यांदाच होता. त्यामुळे आजच्या खरंच एक्सपिरियन्समधून मी शिकले की खरंच मी हे काही कंटिन्यू करायला पाहिजे होते. खरं तर मी सुरुवात फक्त आरवसाठी केली होती, कारण आरवची इच्छा होती की मी पण त्याच्यासोबत लाठीकाठीच्या क्लासला जावं, म्हणून मी सुरुवात केली होती. आणि नंतर आमच्या ग्रुपला चॅम्पियनशिप देऊन, ट्रॉफी देऊन आमचा सत्कार केला. घरी येताना मी व्हिडिओ बनवला नाही, कारण माझी पण आणि माझ्या मोबाईलची पण दोन्हींची बॅटरी लो होती, त्यामुळं व्हिडिओ बनवता आला नाही. पण घरी आल्यावर मोबाईललाही चार्ज केला आणि मीही चार्ज झाले. पण आता इथं cake का कापतोय आम्ही किंवा मला औक्षण का करतोय, पण फक्त मेडलसाठी नाही, तर आज माझा बड्डे पण आहे, त्यामुळं माझं हे औक्षण करत होत्या. आज माझी मैत्रीण म्हणजे माझी बेस्ट friend सुमती हिने माझ्यासाठी माझ्या आवडीच्या फ्लेवरचा म्हणजेच रसमलाई फ्लेवरचा cake बनवून आणला होता. खरं तर ती स्वतः cake आर्टिस्ट आहे आणि तिने cake हा असा ऑलराऊंडर पद्धतीने बनवला होता, म्हणजे त्यात टॅटूची मशीन, ढोल ताशा, पार्लरचा किंवा मशीन हे सगळं तिने त्यात ॲड केलं होतं. तिचं असं म्हणणं होतं की माझ्या ऑलराऊंडर मैत्रिणीसाठी ऑलराऊंडर cake बनवायचा आहे तिला, म्हणून तिने स्पेशल cake माझ्यासाठी बनवून आणला होता. आणि इकडे तस्मै तेजूला ओवाळून पण देत नव्हता. आणि आज माझ्यासाठी विशेष दिवस यासाठी की आज माझा बर्थडे पण होता आणि आज मला गोल्डचं मेडल मिळालं होतं. खरं तर ते माझ्यासाठी सेल्फ गिफ्टच होतं, पण खरंच खूप छान वाटलं मला. माझ्याच birthday च्या दिवशी मी काहीतरी वेगळं करून दाखवलं, कायम आठवणीत राहील मला. आणि दोन दिवसातच आमचं ढोलताशाचं पण ओपनिंग आहे. आता इथून पुढं आमची दीड दोन महिने प्रॅक्टिस असणार आहे आणि खूप मजा करणार आम्ही आता. आणि आज मी स्वयंपाकामध्ये बनवली होती पावभाजी. आम्ही cake वगैरे कापून झाल्यावर सगळ्या मुलांना cake खायला दिला आणि जेवण करायला घेतलं. खरं तर जेवण झाल्यावर लक्षात आलं की थोडा व्हिडिओ काढायला हवा होता, पण ठीक आहे, आरवला थोडासा व्हिडिओ काढायला लावला. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओमध्ये म्हणण्यापेक्षा उद्याच आमच्या ढोलताशाचं ओपनिंग आहे, त्यावेळी आपण भेटूया. मी तुम्हाला तिकडच्या गमती जमती दाखवेल नक्कीच. बाय.